नमस्कार सखींनो, माय माऊली विचार मंथन संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नामाई त्रिवेणीची देखे नवलाई. मी सुनंदा रमेश पाखले, पिंपळगाव बसवंत, तुळजा मातेचे गाणे सादर करीत आहे. तुळजापूरची आंबा घरी आली ओ पाहुणी, तुळजापूरची आंबा घरी आली ओ पाहुणी, आंबा तुला ओवाळीते ज्योत लावुणी, आंबा तुला ओवाळीते ज्योत लावुणी. तुळजापूरची आंबा घरी आली ओ पाहुणी, तुळजापूरची आंबा घरी आली ओ पाहुणी, आंबा तुला ओवाळीते ज्योत लावुणी, आंबा तुला ओवाळीते ज्योत लावुणी. अंबिकेला बसायला टाकते पाट, पुढे बाई रांगोळीचा थाट. अंबिकेला बसायला टाकते पाट, पुढे बाई रांगोळीचा थाट. तुळजापूरची आंबा घरी आली ओ पाहुणी, तुळजापूरची आंबा घरी आली ओ पाहुणी, आंबा तुला ओवाळीते ज्योत लावुणी, आंबा तुला ओवाळीते ज्योत लावुणी. तुळजापूरची आंबा घरी आली ओ पाहुणी, तुळजापूरची आंबा घरी आली ओ पाहुणी, आंबा तुला ओवाळीते ज्योत लावुणी, आंबा तुला ओवाळीते ज्योत लावुणी. दही भाताचे देते भोजन, गोड गोड आंबाबाई घ्यावे मानून. दही भाताचे देते भोजन, गोड गोड आंबाबाई घ्यावे मानून. तुळजापूरची आंबा घरी आली ओ पाहुणी, तुळजापूरची आंबा घरी आली ओ पाहुणी, आंबा तुला ओवाळीते ज्योत लावुणी, आंबा तुला ओवाळीते ज्योत लावुणी. तुळजापूरची आंबा घरी आली ओ पाहुणी, तुळजापूरची आंबा घरी आली ओ पाहुणी, आंबा तुला ओवाळीते ज्योत लावुणी, आंबा तुला ओवाळीते ज्योत लावुणी. मुला बाळाचं माझं घर, तूच आंबा द्यावा आधार. मुला बाळाचं माझं घर, तूच आंबा द्यावा आधार. तुळजापूरची आंबा घरी आली ओ पाहुणी, तुळजापूरची आंबा घरी आली ओ पाहुणी, आंबा तुला ओवाळीते ज्योत लावुणी, आंबा तुला ओवाळीते ज्योत लावुणी. तुळजापूरची आंबा घरी आली ओ पाहुणी, तुळजापूरची आंबा घरी आली ओ पाहुणी, आंबा तुला ओवाळीते ज्योत लावुणी, आंबा तुला ओवाळीते ज्योत लावुणी, आंबा तुला ओवाळीते ज्योत लावुणी. जय जय भवानी माते की जय.